तर आजची आपली गोष्ट आहे एका शक्तिशाली संन्यासाची आणि एका भयंकर ड्रॅगनची. पण थांबा, ही फक्त एका लढाईची गोष्ट नाहीये. ही गोष्ट आहे त्याहूनही मोठ्या, म्हणजे आपल्या आत चालणाऱ्या लढाईची. चला तर मग सुरू करूया. आणि हाच प्रश्न खरं तर या संपूर्ण कथेच्या मुळाशी आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का, की जो माणूस बाहेरच्या जगातल्या मोठ्यातल्या मोठ्या राक्षसाला हरवतो, तो स्वतःच्या आतल्या एका छोट्याशा कमजोरीसमोर कसा काय हरू शकतो? ठीक आहे, तर कथेच्या पहिल्या भागात आपण भेटणार आहोत स्थवीर सगत यांना. आता हे सगत म्हणजे बुद्धांचे एकनिष्ठ सेवक होते आणि त्यांच्याकडे काही सामान्य शक्ती नव्हत्या, तर होत्या अविश्वसनीय अलौकिक शक्ती. म्हणजे बघा, इथला संघर्ष अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. एका बाजूला आहेत आपले नायक, अलौकिक शक्ती असलेले सगत, आणि दुसऱ्या बाजूला तो भयंकर नाग, इतका खतरनाक की त्याचा सामना करायला कोणीही तयार नव्हतं. यावरूनच कल्पना येते की परिस्थिती किती गंभीर होती. आणि मग सुरू झाली ती अविश्वसनीय लढाई. नागाने प्रचंड धूर ओकला, तर सगत यांनीही त्याला धुरानेच उत्तर दिलं. मग नागाने अग्नीचा वर्षाव सुरू केला. पण गंमत बघा, सगत यांच्या अग्नीने उलट नागालाच घेरलं. शेवटी काय, सगत यांच्या अफाट शक्तीपुढे त्या भयंकर नागाला हार मानावीच लागली. सगात यांनी फक्त त्या नागाला हरवलंच नाही, तर त्याला योग्य मार्गावरही आणलं. आणि या विजयानंतर तर काय, त्यांची कीर्ती सगळीकडे पसरली. एका रात्रीत ते सगळ्यांचे हिरो बनले. आता कथेच्या दुसऱ्या भागाकडे वळूया आणि इथेच गोष्ट एक वेगळं वळण घेते, जिथे याच नायकाचा महान विजय त्याच्या पतनाचं कारण ठरतो. म्हणतात ना, कधीकधी यश मिळवण्यापेक्षा ते सांभाळणं जास्त कठीण असतं. तर झालं असं की सगत कोसंबी शहरात पोहोचले. आता इतके प्रसिद्ध झाल्यावर लोक त्यांना भेटवस्तू देऊ इच्छित होते, हे स्वाभाविकच होतं. पण काही खोडकर अनुयायांनी लोकांना एक वेगळाच सल्ला दिला. त्यांनी लोकांना सांगितलं की सगत यांना अशी एक दुर्मिळ भेट द्या, जी खरं तर संन्यासांसाठी पूर्णपणे वर्ज्य मानली जाते. आणि मग जे घडलं ते एका नायकासाठी खरंच खूप अपमानजनक होतं. लोकांनी दिलेल्या आमंत्रणाचा मान राखण्यासाठी सगत घरोघरी गेले आणि लोकांनी दिलेली ती भेट म्हणजे मद्य पीत राहिले. नशा इतकी चढली की ते शहराच्या वेशीवरच धडाक्कन कोसळले आणि तिथेच निरर्थक बडबड करत पडून राहिले. जेव्हा इतर भिक्खूंनी त्यांना त्या अवस्थेत उचलून बुद्धांसमोर आणलं, तेव्हा ते शुद्धीवर अजिबात नव्हते आणि त्याच बेशुद्ध अवस्थेत त्यांनी नकळतपणे आपले पाय थेट आपल्या गुरुच्या म्हणजेच बुद्धांच्या दिशेने केले. हा गुरुचा केवढा मोठा अपमान मानला जातो हे वेगळं सांगायला नको. हे सगळं पाहून बुद्धांनी तिथे असलेल्या सगळ्यांना एक असा प्रश्न विचारला जो अगदी काळजाला भिडणारा होता. त्यांनी सगळ्या त्यांच्या भूतकाळातील पराक्रमाची तुलना त्यांच्या त्यावेळेच्या दयनीय अवस्थेशी केली. ते म्हणाले, काय वाटतं, जो सगत काल त्या महाभयंकर नागाला हरवू शकत होता, तो आज या अवस्थेत एका साध्या पाण्यातील सापाला तरी काबूत ठेवू शकेल का?
आणि याचं उत्तर अगदी स्पष्ट आणि तितकंच दुःखद होतं. सगळ्या भिक्खूंनी मान्य केलं की नाही भगवन, ते हे करू शकत नाहीत. या अवस्थेत सगत पूर्णपणे शक्तिहीन झाले होते. त्यांचा स्वतःवरचा ताबा पूर्णपणे सुटला होता.
पण आता इथून कथा एक खूप महत्त्वाचं वळण घेते, कारण बुद्ध या अपमानजनक घटनेचं रूपांतर एका शक्तिशाली शिकवणीत करतात. हे पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे की ते या प्रसंगाचा उपयोग एका मोठ्या सत्याकडे लक्ष वेधण्यासाठी कसा करतात. बुद्धांनी आपल्या शिष्यांना उद्देशून म्हटलं, आज जे घडलंय असं जगात पहिल्यांदाच घडलेलं नाही. ज्यांनी जग सोडलं त्यांनी मद्यपानामुळे विवेक गमावल्याची ही काही पहिलीच वेळ नाही. बघा, या एका वाक्याने त्यांनी वर्तमानातल्या या घटनेला थेट एका प्राचीन कथेशी जोडून टाकलं.
आणि ह्या प्रकारच्या कथांना जातक कथा असं म्हणतात. हे बुद्धांच्या शिकवण्याचं एक वैशिष्ट्य होतं. ते अनेकदा वर्तमानातल्या एखाद्या घटनेचा अर्थ लावण्यासाठी आपल्याच पूर्वजन्मातली एखादी गोष्ट सांगायचे. यामुळे काय व्हायचं की जी शिकवण द्यायची आहे ती लोकांपर्यंत जास्त प्रभावीपणे पोचायची.
तर बुद्धांनी ती जुनी कथा सांगायला सुरुवात केली. ही गोष्ट आहे बनारसमध्ये राहणाऱ्या तब्बल पाचशे तपस्वींची. हे सगळेजण हिमालयात कठोर तपश्चर्या करून आलेले होते.
हे जे पाचशे तपस्वी होते ते काही काळासाठी हिमालयातून बनारस शहरात आले होते, म्हणजे काही गरजेच्या वस्तू वगैरे घेण्यासाठी. तिथल्या राजानं त्यांना चार महिने आपल्या राजोद्यानात राहायची परवानगीही दिली होती. पण शहरात आल्यावर त्यांच्यासोबत काहीतरी अनपेक्षित घडलं.
झालं काय की त्याचवेळी शहरात मद्याचा एक मोठा उत्सव सुरू होता. आता राजाला वाटलं की हे तपस्वी यांना अशा गोष्टी कुठे अनुभवायला मिळणार, म्हणून त्याने मोठ्या आदराने त्यांच्यासाठी उत्तम प्रतीचं मद्य भरपूर प्रमाणात पाठवून दिलं. ही भेट होती यात शंका नाही, पण तिचा परिणाम खूपच विनाशकारी ठरला.
आणि ते मद्य प्यायल्यानंतर जे झालं ते तर विचारूच नका. त्या सगळ्या तपस्वींचा संयम सुटला. ज्यांनी इतकी वर्ष इंद्रियांवर विजय मिळवण्यासाठी तपश्चर्या केली होती तेच आता नाचत होते, गात होते, आपल्याच वस्तूंची तोडफोड करत होते आणि शेवटी शुद्ध हरपून जमिनीवर कोसळले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्यांची नशा उतरली तेव्हा त्यांना स्वतःच्या कृत्याची इतकी लाज वाटली की त्यांनी पश्चातापाने एक गाथा रचली. त्यात ते म्हणतात, आम्ही प्यालो, आम्ही नाचलो, आम्ही गायलो, आम्ही रडलो. बरं झालं की ती विवेकबुद्धी हरवणारी दारू प्यायल्यावर आम्ही माकडं बनलो नाही.
आता येतो कथेचा क्लायमॅक्स. बुद्धांनी ही जुनी कथा सांगितल्यावर त्यांनी या दोन्ही कथांना, म्हणजे सगतची कथा आणि त्या पाचशे तपस्वींची कथा, ह्यांना एकत्र जोडायला सुरुवात केली. त्यांनी दाखवून दिलं की ह्या दोन्ही घटनांमध्ये किती आश्चर्यकारक साम्य आहे.
आणि इथेच खरा दुवा जोडला जातो. बुद्ध म्हणाले की भूतकाळात जे त्या पाचशे तपस्वींसोबत घडलं तेच आज तुमच्यासोबत घडलं आहे. त्या कथेमध्ये ज्यांनी मद्यपान केलं तेच आजचे शिष्य आहेत आणि त्यांचा जो गुरु होता तो बोधिसत्व, तो दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतःच होतो. म्हणजे बघा, जणू काही इतिहास स्वतःचीच पुनरावृत्ती करत होता.
आणि या दोन्ही कथांमधून मिळालेल्या धड्याला आता बुद्ध एका ठोस कायमस्वरूपी नियमात बदलणार होते. कशासाठी? तर भविष्यात अशी चूक पुन्हा कुणाकडूनही होऊ नये यासाठी.
आणि असा मिळतो आपल्याला या संपूर्ण कथेतून अंतिम धडा. सगत यांच्या त्या चुकीमुळे आणि त्या प्राचीन कथेच्या आधारावर बुद्धांनी संघासाठी एक नवीन महत्त्वाचा नियम स्थापित केला की मद्य किंवा मादक पेयांचे सेवन करणे हे गंभीर उल्लंघन मानले जाईल आणि त्यासाठी कबुली देऊन प्रायश्चित घ्यावे लागेल.
तर मग या गोष्टीतून आपण काय शिकायचं? विष आणि आनंद यात नेमका फरक काय असतो? जी गोष्ट एका क्षणी आनंद वाटते तीच दुसऱ्या क्षणी विष कशी काय बनू शकते? कदाचित खरा फरक त्या गोष्टीत नाहीये, तर तिच्यावरच्या आपल्या नियंत्रणात आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?